बेलापूर येथील महिलेची हत्या, उरण येथील युवतीची हत्या व न्हावा येथील युवतीवर जीवघेणा हल्ला या गोष्टींची दखल घेत शिवसेनेच्या नेत्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांनी न्हावाशेवा पोलीस स्टेशनला भेट दिली. पोलिसांशी चर्चा करून सदर प्रकारची दखल घेण्यास त्यांनी सांगितले. याबाबत सतर्क राहावयासही सांगितले. उपस्थित महिलांनाही मार्गदर्शन केले. सरकारने लाडक्या बहिणीची सुरक्षिततेची काळजी घेण्याबाबतचा टोला त्यांनी सरकारला लगावला. उपस्थित महिलांनाही मार्गदर्शन करत महिलांनी, मुलींनी आपत्तीत 112 नंबरला संपर्क साधून सतर्क राहण्याचे आवाहन त्यांनी केले. सदर भेटीस प्रसंगी उरणचे माजी आमदार मनोहर भोईर, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, निर्भीड लेखचे संपादक कांतीलाल कडू यासह अनेक स्थानिक कार्यकर्ते व पुरुष व महिलांनी पोलीस स्टेशनसमोर युवतीवर रॉडने जीवघेणा हल्ला प्रकरणी निषेध करत आरोपीची गावातून धिंड काढण्याची मागणी पोलिसांकडे उपस्थित नागरिकांनी केली.
ताईला बोलवा.
कशा कारणास्तव ते झालेलं आहे.
इथल्याच.
तर FIRमध्ये ते म्हणजे जोर जबरदस्ती एक प्रकारची आहे ती. म्हणजे आपल्याला काय त्याच्यामध्ये म्हटलं आहे की प्रपोज केलं होतं आणि त्याच्यामध्ये नाही केल्यामुळे त्या कारणास्तव ते झालेलं आहे. तर अशा प्रकारचं ही जी हुकुमशाही किंवा एखाद्याची आहे ही मोडून काढली पाहिजे. कारण ही ते FIRमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. तुम्ही 302 किंवा आता 109 लावला, चांगली गोष्ट आहे.
लागला ना, लावला, लावला.
आता ते 109.
109 लागला.
आता भारतीय आई आली ना, भारतीय आई तो 109.
साहेब, एकच आहे याच्यात साहेब. या सर्वांची आणि मुलीच्या आईची पण इच्छा आहे, त्याला गावात तुम्ही भले पोलीस कस्टडी देऊन फिरवा, पण एकदा त्याला गावात फिरवावं.
वचक बसेल.
हे तुम्ही म्हणजे कशासाठी? आणि कालच्या घटनेचं बघा साहेब, उरणच्या झालंय. आम्ही मागणी केली नुसती फाशी नाही, भर चौकात फाशी द्यायला पाहिजे. तेव्हाचा मेसेज नाही तर पनवेल उरण आमचं आता सध्या हालत चाललंय साहेब. सगळा लोंढाच्या लोंढा आणि हे सगळे येत आहेत आणि मग इथे काही आमचं राहिलं असं कुठेतरी मेसेज आता जात चाललाय.
एवढे प्रकार महिलांच्या बाबतीमध्ये सातत्याने घडणं म्हणजे हे उरणसाठी कुठेही पूरक नाहीये.
आणि साहेब, ताई, ताई. बोला. आणि तिसरी गोष्ट, जे चरस गांजा महत्वाचा विषय, मी तुम्हाला नाव घेऊन सांगेल की बातांडला ॲमिटी कॉलेज फुल बाहेर, पिल्ले कॉलेज फुल, आता उलवे नोड तुम्हाला सांगतो फुल, आणि खारघरमध्ये जे बाहेरून मुलं मुली शिकायला आले आपल्या आई वडिलांचा विश्वास घेऊन, आज त्यांच्यापर्यंत पण कुठेतरी हे होत चाललंय. आणि उरण, बामण डोंगरी आणि खारकोपर रेल्वे स्टेशन हे बाहेर मानखुर्द इकडनं येतात, तिथे चरस गांजा घेऊन येतात, तिथे विकतात आणि परत ट्रेननी घरी. म्हणजे इथे काय ते सापडायचा विषय येत नाही. आता पोलीस बांधव बरोबर की तुम्ही जसं म्हणालात की मगाशी आतमध्ये रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये येऊ शकत नाही.
त्यांच्यामध्ये
परंतु साहेब ह्याला कुठेतरी एक मेळ घालावा लागेल, नाहीतर साहेब हे पुढे खूप कठीण होईल.
याच्यामध्ये एक सेकंद.
अरे बाबा, आम्ही खूप लांब राहिलं. या संपूर्ण सीएफएसच्या परिसरापासून चार फाट्या, उरण चार फाट्यापर्यंत सगळ्या टपऱ्यांवर सर्रास गांजा भेटतो.
सगळे address दिले.
3 मृत्यू झाले उरणमध्ये. एका मुलाने आईने पैसे दिले नाही म्हणून त्याने आत्महत्या केली.
याच्यामध्ये डॉक्टर बीजी Shekhar Patil law and order याला होते, त्यावेळी त्यांनी प्रबोधनाचा एक मार्ग काढला होता.
मग हे किती दिवस आम्ही आता हे सहन करायचं?
त्यांनी काव्य संमेलन घेतली होती, कार्यक्रम आयोजित केलं होतं. लोकांचं जन आपल्याला दिसते की अंमली पदार्थ विकतायत. आता ह्याच्यामध्ये खोलवर गेल्यावर काय होतं, तर हे राहतात कुठं, तर आपल्याच घरात राहतात. आपण ज्यावेळी भाड्याने रूम दिलेत, मग पुन्हा ते गावात येतं, मग वातावरण दूषित होतं. आणि हे लोक काय करतात साहेब, हे बोगस नावानं राहतात.
मुळामध्ये मनोहर भोईर शेठ यांच्या माध्यमातून आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर 2-3 प्रकार तर इथल्या इथेच घडलेले आहेत आणि वारंवार महिलांवर अत्याचार होत आहेत. त्याच्यामध्ये विकृती, एक जी विकृती निर्माण होते समाजामध्ये, हाताला काम नाही, घरामध्ये खाणारी तोंड वाढलेली आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमधनं ही तरुण मुलं ही जास्त बिघडत चाललेली आहेत. या इथे आत्ता आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर हेही कळलं की इथे चरस गांजा मोठ्या प्रमाणामध्ये गादीवर विकले जात आहेत. मला वाटतं पोलीस त्यांच्या पद्धतीने नक्की काम करतायत, पण त्यांना जो एक फ्री हँड काम दिलं पाहिजे, कारण चरस गांजा विकणं हे वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या लोकांमध्ये असतं आणि मग नक्की त्यांना अभय कोण देत आहे, तर चरस गांजाच्या लोकांना अभय कोण देत आहे, का असं होत आहे आपल्या या म्हणजे पुण्यामध्ये तर सर्रास घडतंय, पण आता हळूहळू हे लोण सगळ्या शहरांमध्ये यायला लागलंय. त्यामुळे मला असं वाटतं ज्या घडल्या आहेत महिलांच्या घटना, त्या घटना ना कुठल्या एका समाजाच्या असं नाही, ज्या महिलेवर पुजारांनी अत्याचार केले ते वेगळे आणि हा वेगळा समाज, इथे समाज न घेता, इथे कुठलाही राजकारण न आणता विकृत प्रवृत्तीला आणि त्या प्रवृत्ती का वाढते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी पोलीस हजर असेलच असं नाही, पण एक कायद्याचा धाक आहे तो धाक कमी होतोय हे मात्र निश्चित आहे.
काही कालचा जर मोर्चा बघितला, उरणला प्रचंड गर्दी होती आणि नको आम्हाला 1500 रुपये, लाडक्या बहिणीला आधाराची गरज आहे, सुरक्षिततेची गरज आहे, अशी मागणी महिलांकडून झाली. काय
नाही, कालचा मोर्चा हा उत्स्फूर्त होता. प्रत्येक महिलेला वाटत होतं हे संकट माझ्या पण घरात येत आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना आखली, तर अनेक प्रतिक्रिया येत आहेत, त्याच्यावर आम्ही ना प्रतिक्रिया देणं बरोबर नाही. मला उलट माननीय मुख्यमंत्र्यांना तेच सांगायचंय की साहेब, यांच्या सुरक्षा करा, रक्षण करा. 1500 रुपयाने काही नाही होणार आहे. 1500 रुपये मिळतील नाही मिळतील ते त्यांचं त्यांना माहिती, पण आज त्या ज्या महिला तुमच्याकडे एका वेगळ्या आशेने बघतायत की आम्हाला ती सुरक्षा मात्र वाऱ्यावर लागलेली आहे, एवढं निश्चित.
नशाच्या संदर्भात जर प्रीतमदांनी खूप मोठं आज पाऊल उचललेलं आहे. नशाचे पदार्थ या ठिकाणी विकले जातात, पोलीस प्रशासनाला काय आव्हान कराल?
अहो, पुणा तर मोठं भंडार झालंय. पुण्यानंतर आता हळूहळू हे लोन सगळीकडे पसरायला लागलेलं आहे. गाद्या गाद्यांवर जर चरस आणि गांजा मिळणार असेल तर मात्र फारच कठीण आहे सगळ्यांना जगणं. आणि म्हणूनच मागणी आमची तीच आहे, प्रत्येकाच्या हाताला काम द्या. म्हणजे रिकामं डोकं सैतानाचं घर असतं, ते होणार नाही. हाताला काम दिल्यामुळे लोक बिझी राहतील. मोकळी मुलं आहेत, मोकळ्या मुली आहेत, शिक्षण घेऊनही त्यांना धंदा नाही, त्यामुळे जास्त प्रकारे घडतात असं म्हणणं आहे.
सर्वप्रथम या घटनेचा आम्ही सगळी मंडळी, तिथले सगळे नागरिक तीव्र निषेध करतो आणि नुसतं निषेध न करता आपण या घटनेच्या किंवा ही जी घटना घडली याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. तर याच्या मुळाशी एकच जे आम्हाला दिसतंय की जे कॉलेजेस किंवा जे जे भारताच्या कानाकोपऱ्यातून शिकण्यासाठी पनवेल उरण इथे आलेले आहेत, तर यांना आपल्या आईवडिलांनी विश्वासाने पाठवलेलं आहे आणि इथे जे चरस गांजा विकायला बसलेले आहेत ते सर्रास चरस गांजा विकत आहेत. आज तुम्ही बघाल ही नवीन ट्रेन, लोकल ट्रेन चालू झाले, बामणडोंगरी, खारकोपर रेल्वे स्टेशन, उरण, इथे तर डायरेक्ट बाहेरून मानपूर आणि इकडनं लोक येत आहेत, चरस गांजा विकतात आणि पुन्हा ट्रेनमध्ये परत जातात. त्यामुळे हे चोर सापडणं पण कठीण होणार आहे. आणि काही ठिकाणी तर आम्ही स्वतः नवीन पनवेलला तुम्ही बघितलं उद्ध्वस्त केले की इस्त्रीवाला, पानवाला किंवा छोटेसे जे चहा वडा मिळतो अशा टपऱ्या काही ठराविक याच्यामध्ये देखील आम्ही पिशव्याच्या पिशव्या काढून दिलेल्या आहेत. त्यामुळे या मुळाशी जाणं आपल्याला गरजेचं आहे. आणि एवढं वाईट कृत्य जे कालचं उरणचं यशस्वीचं आपण बघितलं, सेम कोपरखैरण्याला झालं आणि आजची तिसरी घटना जी नाव्यामध्ये घडली, हे कुठेतरी आपल्याला आता एकत्र होणं गरजेचं आहे. राजकारण भाग वेगळा झाला, परंतु समाजासाठी आणि सर्व समाजांसाठी आपण एकत्र येणं आज काळाची गरज आहे.
आत्ताच आमचे पोलीस आयुक्त साहेबांबरोबर बैठक झाली. त्या ठिकाणी आम्ही मागणी केली, या राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब ही बैठक घेतली. त्याच्यामध्ये पोलिसांना आम्ही सांगितलं, भारंबे साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय. आम्ही पोलिसांना मार्गदर्शन करताना एवढं सांगितलं की आपण आता हे उरण पनवेल आता औद्योगिकदृष्ट्या वाढत चाललेला आहे आणि कुठला नागरिक कुठे येऊन कसा प्रवास करतो कोणाला कळत नाही. त्याच्यामुळे महिलांवर होणारे अत्याचार असतील, तरुण पिढी बिघडत असेल, त्यांना आपण मार्ग काय? त्यांनी सांगितलं की प्रथम महिलांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर महिलाला स्वतः कळायला पाहिजे. 112 नंबरवर आपण स्वतः कॉल करायचा. त्या ठिकाणी निर्भया पथक म्हणून आम्ही स्थापन केलेलं आहे आणि तुम्ही एक ॲज अ एक्झाम्पल म्हणून तुम्ही एक 15-20 महिलांनी 112ला फोन करा. आमची जर त्या ठिकाणी 15-20 मिनिटामध्ये आमची टीम पोहोचली नाही तर आमचा पथक काम करत नाही असं तुम्ही आम्हाला समजा. पण तरीसुद्धा आज जी परिस्थिती आहे की महिलांवर अत्याचार होत असताना एखाद्या समाजाची विकृती विकृती ज्यावेळेस असं काम करतो तेव्हा महिलांनी सक्षम राहणं हे अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला महिला जाळ्यामध्ये फसतात. आत्ता प्रतापजींनी सांगितलं का तरुण तरुणी कॉलेजमध्ये शिकायला येतात, कॉलेजचा एखादा पिरियड ते घालवतात आणि कुठेतरी मौज मजा करत असतात आणि त्याच्यामुळे हा प्रकार वाढत चाललेला आहे. उरणमध्ये आत्ताच रेल्वे चालू झाली, रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला ते विक्री होते, चरस, गांजा, ब्राऊन शुगर, ते निघून जातात आणि त्याच्यानंतर इकडचा जो तरुण तरुणी बिघडत असतो. आणि म्हणून महिलांना संदेश आहे, पालकांना संदेश आहे की आपली मुलगी वयात येते, ती ज्या वेळेस 12वीपर्यंत असते तेव्हा 18 वय असतो, वयात आलेल्या मुलीवर ती मोबाईलवर काय बोलते, घरी आल्यानंतर मोबाईल चेक करणं, या गोष्टी आपल्या पॅरेंटनी म्हणजे आपल्या पालकांनी हे बघणं गरजेचं आहे. त्यावेळेस हा अनेक म्हणजे त्यावेळेस हे असे जे काय प्रकार घडतात ते उघडकीस येतील. आणि म्हणून आम्ही आवाहन करतो, या ठिकाणी कुठल्याही राजकीय ही परिस्थिती नाही. उरणचा जो प्रकार घडला आज त्या ठिकाणी तो कुटुंब बघाल तर त्या कुटुंबामध्ये आजही दोन मुली लहान आहेत आणि तो कुटुंब खचलेला आहे. आणि जेव्हा असे प्रकार घडतात त्यावेळेस समाजाने एकत्रित येऊन या घटना होऊ नये यासाठी रस्त्यावर येऊन प्रबोधन करण्याची गरज आहे.
आणि याच्यात एकच असं आहे की जी आमची सर्वांची मागणी राहिलेली आहे, याच्यात मी आता उरणचा विषय बोलतोय, याच्यात नुसती फाशी नाही तर भर चौकात फाशी झाली पाहिजे, हा आमचा सगळ्या नागरिकांचा निर्णय झालेला आहे. ते आम्ही पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवलेलं आहे. सेम आत्ताच इथे देखील नाव्याच्या आपल्या मुलीची आई इथे आहे, यांची पण इच्छा अशी आहे की त्या नराधमाला गावात त्यांची फेरी दिंड काढणं ही गरजेचं आहे. तर या दोन गोष्टी आमच्या प्रायोरिटीवर राहणार आहेत.
आज बघाल तर महिला सुरक्षित नाही आहेत हे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी दिसून आलं. ही तिसरी घटना घडलेली आहे आणि आपण बघाल आजची ही न्हाव्याची जी काही कालची घटना घडलेली आहे, तिला बोलवून तिला जाणीवपूर्वक जीवे मारण्याचा जो काही प्रयत्न केला तो अतिशय निंदनीय होता. खरं तर या सगळ्यांना महिलांना आणि सगळ्याच माझ्या समाज बांधवांना मी एवढंच सांगू इच्छिते की आपण महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे आणि समाजामध्ये सामाजिक ऐक्य हे राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने जर आपण बघाल जाती धर्म आणि ह्या जातीचा होता का ज्या जातीचा होता का, हा मुस्लिम होता तर पुजाऱ्याने सुद्धा आमच्या अक्षता म्हात्रेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. पण असंच सगळं जर घडत राहिलं, जाती धर्म आपण बाजूला ठेवून कुठेतरी सामाजिक ऐक्य म्हणून या घटना ज्या घडतात त्यांना कुठेतरी फाटा देण्याची खरं तर गरज आहे. आणि कुठलीही घटना घडत असेल तर महिलेनी शांतपणे ती सहन न करता समाजापुढे आणली पाहिजे. समाज म्हणून सगळा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढं या निमित्ताने म्हणते. माझ्या दोन्ही बांधवांनी ज्या मुद्दा मांडला, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की चरस गांजा हा उरणमधून हद्दपार झालाच पाहिजे, त्यासाठी कोणतीही मोहीम घ्यावी लागेल ते आम्ही घेण्यासाठी तयार आहोत. आणि आता जर ही जी न्हाव्याची घटना घडलेली आहे या सुद्धा आरोपीवर कडक कडक कारवाई झाली पाहिजे आणि याची धिंड संपूर्ण गावातून निघाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करू.